चला काय, जस्ट नेहा मॅमचा लेक्चर संपले. नेहा मॅमचाच होता ना? कुठचा लेक्चर होता?
नेहा.
नाही रे, सब्जेक्टचं नाव काय?
नाही माहित.
माली इतका दिवस कुठं होता?
गुड मॉर्निंग भावांनो.
होताच कुठं? हसू नको.
तो खालती होतो, लेट उठलो आज.
नाही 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 नाही, इतक्या दिवस हातचा नाही सांगत. त्यांच कुठं होता?
तब्येत बरी नव्हती रे.
तब्येत बरी नव्हती रे.
आई शपथ, कारण तरी कर. हप्ता हप्ता तब्येत बरी नसते तुमच्या दोघांची.
अरे.
तर चला काय, जस्ट सुटले कॉलेज आणि माली आणि तो यज्ञेश ना, ते पण गेले घरी.
हा.
ते आता जातील दिव्यावरच्या, म्हणजे इथून त्यांना पण जाम म्हणजे इथं आवरं पैसे लागतात ना अं, या जायला मला किती साठ रुपये लागले. आता इथून बघू आता ट्रेन ट्रेन बोलता.
बस.
हा बस कुठं भेटल
बस आता स्टेशन इकडेच होत.
आता बघू. इच्छा तर चालत जायचं का कसं जायचं?
बघू, रिक्षाने जाऊ नाही चालत.
तर पहिले रुद्राने आणले रील्स काढायला. आता इथं मस्त असे हे प्लेस, आता इथं रील्स काढता रुद्राचे. तर हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope सर्व माहीत असतील. तर आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जस्ट सहा वाजलेत आणि जस्ट उठून चाललोय कॉलेजला. आज तेजस तेजस तर येतच नाही. आता मी, राज आणि रुद्र तिघेच असतो. तर बघू, रुद्र तर कॉल केले, रुद्र बोलते येता नाक्यावरती. आता इथून जाऊ पहिले नाक्यावरती, तोंडातून वाफा निघतात. हे बघा, कोणीच नाही. सकाळच्या सहा वाजता अशी थंडी लागते ना रस्त्यावरती, कोणी म्हणजे गाड्या पण कमी आहेत आणि सकाळी सकाळी पूर्ण कालोख. तर आता चाललंय जस्ट नाक्यावरती. नाक्यावरती रिक्षा घेईन, तिथून जाईन इथं देसलेपाडा आणि तिथच्या वापिस आतमध्ये जायला लागेल त्यावर रुद्र. म्हणजे अशी झंझटमारी असतं कॉलेजला. म्हणजे कम्प्लीट इथून रिक्षा भेटली तर कम्प्लीट कॉलेजच्या जवळ पण जात नाही. कॉलेज पण जाम आतमध्ये आहे. आणि लौकिकला कॉल केला, लौकिक पण उचलत नाही वाटतं आज, तो पण नाही चालला. तर आता जाता फटाफट नाक्यावरती, तिथून घेता रिक्षा, तिथून जाता देसलेपाडा आणि मग तिथून आत आतून जायला लागतं, म्हणजे आतून रिक्षा भेटतं. मग तिथून बघू आता रिक्षा भेटली तर, नाहीतर नेहमीप्रमाणे इथं राज यायचा घ्यायला देसलेपाड्याच्या इथं. तर राज राज पण नाही, कारण तो पण काल साखरपुड्याला गेलता. तर बघू आला तर येईल, कॉल तर नाही उचलत. रुद्रावर रुद्रा बोलता बघता तो येतं का नाही. तर चला आता जाऊ नाक्यावरती. तर चला काही जस्ट आलो नाक्यावरती आणि तसंच लौकिकचा कॉल आलता. मला वाटलं नाही येशील कॉलेजला.
नव्हतंच येणार, पण आता नंतर उठलो सहा वाजता ना, आज लेक्चर
काय
एक्झाम घेणार.
मी कॉल केला तर मला वाटलं नाही येणार. मी एक रिंग दिली. अरे सकाळी सकाळी मस्त वडापाव खायचा का? हा नाही, जाम खायचा मग आता, म्हणजे घसा पण दुखतं.
कॉलेजला टाइम झाले.
सकाळी सकाळी दोन तरी खाईन शपथ. काल जेवलो नाही, काल फ्रँकी खाले फक्त. दररोजचा बाहेरचा दररोजचा. आता कोण येतं?
कोणच नाही, चल दोघात.
दोघच.
सगळी पोरं लवकर जातात.
स्वाती गेली का तुझे मित्र?
हा, ती सगळी लवकर निघतो, सहा वाजता होतो.
कितीला जातात?
सहा वाजता, सातला कॉलेजला.
मग चालत जातात. रिक्षा लागले तर जाऊ मस्त कॉलेजला. तर चला चला काय जस्ट आल्या कॉलेजमध्ये. पहिले हा बोलला गणेश चौकाच्या इथं, तिथं थांबल्या पंधरा मिनिटं तरी लोक येत नाही. लगे मी कॉल केला तर बोलतो कॉलेज आला. असा मन झालतं ना, जाम बोला शपथ. राज का नाही
नाही रे, तो झोपले झोपले.
काय ज्या साखरपुडा जोर आहे ना बोलतो
फोन करता उचलत पण नाही. काही बोलला नाही म्हणा रे. नाटक ती नाटकं चालू होते.
का? अरे मी दोन कॉल केले तरी येत नाही. साखरपुडा तो काल नाही का बोलला साखरपुडा लाव, रातचे दोन वाजतील आलो तर येईन बोलतो, नाही तर नाही तर सकाळला गेल. सकाळला कॉल पण केले तरी कॉल नाही उचले आता. तर चला आता जाता पहिले कॉलेजमध्ये. कावा डे होती डे डेचा पण शिफ्ट केले
पंधरा तारखेला डे.
नाही, शिफ्ट केले जानेवारीमध्ये.
हम्म
मॅसेज वाच ग्रुप
बघायला लागेल. ये शिफ्ट करतात.
तर आम्ही इथं असलो तर असतील बघूच.
हम्म.
तर चला पहिले जाता, पहिले लेक्चर अटेंड करता. तर चला आता इथे डे पण बघता. चला तर चला काय जस्ट आलोय कॉलेजमध्ये, म्हणजे लेक्चरमध्ये. आणि लेक्चर बघा कॉलेजमध्ये पोरं बघा फक्त, आम्ही दोघंच आहोत. आणि इकडे बघा पोरा, आता काय सांगू, तो तंश येतं का? कोण येतं तंश का?
तनिष.
तो येतं का? कुठं होतो?
हा, रिक्षा फाटक लागले त्याला.
हां तर चला आता बघू सरला ते. तर चला चला काय जस्ट नेहा मॅमचा लेक्चर संपले. नेहा मॅमचाच होता ना?
हो.
कुठचा लेक्चर होता?
नेहा.
नाही रे, सब्जेक्टचं नाव काय?
नाही माहित.
माली इतका दिवस कुठं होता?
गुड मॉर्निंग भावांनो.
होताच कुठं? हसू नको.
तो खालती होतो, लेट उठलो आज.
नाही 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 नाही, इतक्या दिवस हातचा नाही सांगत. तंश कुठं होता?
तब्येत बरी नव्हती रे.
तब्येत बरी नव्हती रे.
आई शपथ, कारण तरी कर. हप्ता हप्ता तब्येत बरी नसते तुमच्या दोघांची.
अरे एक त्यातून होतो ना मी, म्हणजे जरा
हा बोंड जरा जास्तीच घट्ट का?
हे
तुला कितीला कॉल केलता? सातला कॉल केलता, तू आत्ता आले आठला.
अहो, निघलेलो घराच्या मी.
आवरा टाइम लागतो एक तास. आता कोणता लेक्चर आहे
मग फाटक लागलेला,
आमच्या इथं बुलेट ट्रेन आली ना रे, फाटक लागली आम्हाला.
फाटक लागलेला.
बापा? <laughs> तर चला आता कोणता लेक्चर आहे तो अटेंड करता फटाफट.
I T एसचा.
बापा आता जस्ट लेक्चर संपले आणि मॅडम गेले बाहेर. तर चला तर चला काय जस्ट सुटले कॉलेज. आणि माली आणि तो यज्ञेश ना ते पण गेले घरी.
हा.
ते आता जातील दिव्यावरच्या, म्हणजे इथून त्यांना पण जाम म्हणजे इथं आवरं पैसे लागतात ना. अं, या जायला मला किती साठ रुपये लागले. आता इथून बघू आता ट्रेन ट्रेन बोलता.
बस.
हा बस कुठे भेटल
बस आता या स्टेशन इकडेच भेटत.
आता बघू. इच्छा तर चालत जायचं का कसं जायचं?
बघू रिक्षाने जाऊन असं चालत.
तर पहिले रुद्राने आणले रील्स काढायला. आता इथं मस्त अशी हे प्लेस, आता इथं रील्स काढता रुद्राचे. हे बघा आणि इकडे या साईडला अॅन्युअल डे वाटतं लहान मुलांचा, नाही अॅन्युअल स्पोर्ट डे सॉरी. हे बघा आता काय रेसिंग आहे. रुद्र जा ना भाग्य नाही.
नको रे, तू घेतो तर बोल, तुला हरवून आता.
रुद्र नको नको, रुद्र पण आमचा लहानच आहे, कुठं मोठा मोठा आहेस का तू?
नाही रे.
मग <laughs> मला वाटलं आता छोटाच बोलतोय. तर हे बघा मस्त एका साईडला गार्डन आहे आणि त्या साईडला खेळायसाठी आहे. आता इथे झाड आहेत म्हणून दिसत नाही, तिकडे पाळणे वगैरे आहेत. तर चला आता याचे भाईचे बघा रील्स काढता. तर चला तर चला काही गार्डन मधून निघालोय आणि रुद्राने घेतले का घेतले मस्त गरमागरम. भाई आले मला सोडायला स्टेशन वरती. बघा कॉलेज कुठं आपला, करीब करीब एक एकच किलोमीटर असेल ना आपण चालल्या वीस, हा, मग वीस पंचवीस मिनिटं भाई माझ्यासाठी.
प्रायव्हेट. हा, दत्तनगरला.
पहिल्यांदा आलतो कारण मी रिक्षामध्ये एकटा, ते जे असतं म्हणून. तर आता रिक्षामध्ये यायला लागेल, डेली ब्लॉग टाकायचं म्हणून भाई आलता मला दाखवायला आता उद्योगनगरमध्ये. आता मला बस कुठं भेटेल तिकडच्या कुठं?
बस ते ते साईडला.
तर चला आता पहिले बस दाखवाले नंतर.
हा येता.
आता हे बघा मस्त भाईने वडापाव आणलेत, तर पहिले खाऊन घेता. तर चला तर चला काही जस्ट खाले आणि आता चालल्या घरी. रुपन आता यायला कुठं बस आहे?
येऊ समोर.
तर जाचल मी इकडच्या जातो,
इकडे शहर.
जाचल फटाफट. तर चला आपण पण जाऊ, चल. तर चला काही बारा वाजलेत आणि जस्ट आलोय घरी. बसमध्ये इतकं म्हणजे बस भरेल तेव्हाच निघाल, मग अर्धा तास लागला भरायला आणि मग ट्रॉफिकमध्ये आणि हा इतका कडक ऊन. तर जस्ट आल्या घरी, मस्त जेवण वगैरे करता. तर चला तर चला काही पाच वाजले जस्ट चाय वगैरे पिऊन पाच वाजले बोलता, किती वाजले? साडेसहा वाजले आणि जस्ट चाय वगैरे पिले आणि जस्ट चाललोय पुढे शॉपमध्ये. आज तसा झोपलेलो, जाम झोप लागते बाबा, पाचला उठावं लागतं, मग तसाच कॉलेजला जायला लागतं. तर चला जाता पहिले फोटो शॉपमध्ये आणि काही चिलीज बनवायचे. तर चला चला काही जकास नाही का आणले फोटो शॉपमध्ये आलतो का आणले कुठं? अरे कुठच्या? टिपटॉप टिपटॉप कोण जाय ना तो गेलता का? भारी काम तुम्ही खाता तरी किती. आणि इथं आणले चाय मस्त खाऊ तरी कयो खाऊ कयो खाऊ. आणि इथं बघा मेंटोस आणि चॉकलेटा भरले आणि चटणी हा सांडोशी
असेल ते घ्यायचे.
यो खोल ना असा पाठी कर ना.
इथं फोन आहे बाबा आपला vlog लावले. तर चला आता वापिस नाश्ता. सकाळपासून किती किती खाता आपण, किती बाहेरचा नुसता जेवत पण नाही मी. हे बघा मस्त ढोकले आणले टिपटॉप मधले. तर चला खाता फटाफट. तर चला काही दहा वाजले आणि जस्ट होतो शॉपमधून निघालोय. आता पोचून पोचल्या म्हणजे घरीच. आता मस्त जाता घरी जेवण वगैरे करता. मस्त धुरंधर मूवी डाउनलोड केले, दुकानामध्ये बसलेलो. तीन तासाची मूवी आहे, तर आज रात्री मस्त बघीन. उद्या संडे आहे, तर कॉलेज नसत तर सकाळी उठायचा काय प्रश्नच नाही. तर आज मस्त तीन वाजेपर्यंत, तीन तरी वाजता, कारण तीन तासाची मूवी आहे. तर चला आता जाता. हे बघा जस्ट पोचलोय घरी आणि आजचा vlog इथे सेंड करतोय. कुणाला आवडला असेल तर एक like करा, एक comment करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.